नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, India माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय. आज आपला नवीन विषय हर्षवर्धन पाटील यांचा तुतारीमध्ये होणारा प्रवेश. म्हणजे तुतारी म्हणजे शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेसला जे चिन्ह मिळाले तुतारी, त्या तुतारीचं चिन्ह हाती घेऊन हर्षवर्धन पाटील यंदाची इंदापूर विधानसभा निवडणूक लढणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. तर हर्षवर्धन पाटील यांचा पक्षप्रवेश पक्षप्रवेश सोहळा म्हणजे हा इंदापूर तालुक्यात सगळ्यात मोठा पक्षप्रवेशाचा सोहळा असणार आहे. हर्षवर्धन पाटील यांनी गेल्या एक तीन चार दिवसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षप्रमुख शरद पवार साहेब यांची दिल्लीमध्ये भेट घेतली. तीन तास त्यांनी चर्चा केली. त्याचबरोबर सुप्रिया सुळे यांची देखील भेट घेतली, त्यांच्याबरोबर देखील त्यांनी चर्चा केली. तर हर्षवर्धन पाटील हे तुतारी हाती घेणार, आता हे सगळं इंदापूर तालुक्यातील जनतेला देखील माहीत झालेलं आहे. परंतु हा पक्षप्रवेश कधी होणार आहे? हा पक्षप्रवेश लवकरात लवकर, म्हणजे जवळपास तारीख पण ठरलेली आहे याची. तसं पाहता हर्षवर्धन पाटील यांनी जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झाला तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले जे जुने कार्यकर्ते आहेत, म्हणजे पवार साहेबांना मानून जे ज्यांनी लोकसभेला सुप्रियाताईला मदत केली, त्यात प्रमुख नाव हे आप्पासाहेब जगदाळे असतील, महारुद्र पाटील असतील, धनाजी शेंडगे असतील, असे असंख्य कार्यकर्ते जे हर्षवर्धन पाटील यांच्या जाचाला कंटाळून पूर्वी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. तसंच आप्पासाहेब जगदाळे हे हर्षवर्धन पाटील यांचे मामा आहेत. मामा असताना देखील त्यांनी हर्षवर्धन पाटलासोबत न राहता शरद पवार साहेब यांच्यासोबत राहण्यास पसंती दिली होती. तसंच हर्षवर्धन पाटील यांना निवडणुकीत पराभव करण्यासाठी दोन हजार नऊ दोन हजार चौदा साली आप्पासाहेब जगदाळे यांनी अख्खा तालुक्या पिंजून काढला होता काढला होता आणि हर्षवर्धन पाटील यांचा पराभव घडवून दोन हजार चौदा साली आणला होता. परंतु आता तेच हर्षवर्धन पाटील जर शरद पवार गटात जाणार असते जा, जाणार आहेत तर तिथं आप्पासाहेब जगदाळे आणि शरद पवार, आप्पासाहेब जगदाळे आणि हर्षवर्धन पाटील, तसंच महारुद्र पाटील असतील किंवा अजून जे काही नेते आहेत पवार साहेब यांना मानणारे, यांचा आणि हर्षवर्धन पाटलाचं पटल का आणि त्यांचं टिकल का? जसं शंकरराव बाजीराव पाटील यांना मानणारा जो जुना वर्ग होता, शंकरराव बाजीराव पाटील यांचे जे कार्यकर्ते होते हे हर्षवर्धन पाटलांपासून दुरावले गेलेले आहेत. हे कुठे आहेत आज, हे कार्यकर्ते कुठे आहेत? तर हा देखील महत्वाचा मोठा प्रश्न आहे. तर हे सगळे हर्षवर्धन पाटील यांना ना सांभाळून घेतील का किंवा हर्षवर्धन पाटील या जुन्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांभाळून घेतील का, हे देखील तितकंच महत्वाचं आहे. आणि यावर देखील हर्षवर्धन पाटील यांच्या विधानसभेचं गणित अवलंबून आहे. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची देखील भेट घेतली. त्याचबरोबर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे जे ज्येष्ठ नेते आहेत त्या सर्वांची भेट घेतली आणि हर्षवर्धन पाटील यांनी मनाची तयारी केली की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश करायचा आणि येणाऱ्या दहा तारखेला हर्षवर्धन पाटील यांचा पक्षप्रवेश होऊ शकतो. दहा तारखेला म्हणजे पक्षप्रवेशाचा कार्यक्रम हा छोटा नसून इंदापूर तालुक्यातील तमाम सगळे हर्षवर्धन पाटील यांना मानणारे जे कार्यकर्ता आहे, कार्यकर्ता वर्ग आहे मोठा, तरुणांचा वर्ग असेल, कामगारांचा वर्ग असेल, तसंच इंदापूर सहकारी साखर कारखान्याचे सभासद असतील, दूध संघा दूध डेअरीचे सभासद असतील, असे असंख्य कार्यकर्त्यांसह हर्षवर्धन पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश होणार आहे. हा प्रवेश फार दिवस लांबणीवर पडणार नाही, तर येणाऱ्या दहा तारखेच्या दरम्यान हा प्रवेश होईल. तसंच हर्षवर्धन पाटील यांनी जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला तर त्यांना शरद पवार गटाचं देखील चांगलं बळ मिळणार आहे. पवार साहेब यांना मानणारा वर्ग इंदापूर तालुक्यामध्ये बहुसंख्य असल्याने हर्षवर्धन पाटील यांना त्याचं पाठबळ मिळणार आहे. तसंच हर्षवर्धन पाटील यांचं जे सहकार क्षेत्राचं जे जाळ आहे त्या सहकार क्षेत्राच्या माध्यमातून देखील इंदापूर विधानसभेला मदत होऊ शकते. हर्षवर्धन पाटील यांनी गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये म्हणजे दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पक्षामध्ये तिकीट तिकीट मिळणार मिळवलं होतं. त्यांनी काँग्रेस पक्षाकडून आपल्याला तिकीट मिळणार नाही हे लक्षात आल्यानंतर भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला होता आणि आता भारतीय जनता पक्षाकडून आपल्याला तिकीट मिळणार नाही हे लक्षात आल्यानंतर त्यांनी आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यामध्ये प्रवेश करून तिकीट मिळणार असल्याचं सांगितलं जात आहे. ज्या दिवशी हर्षवर्धन पाटील यांचा पक्ष प्रवेश होईल त्याच दिवशी त्यांची उमेदवारी देखील डिक्लेअर केली जाईल. परंतु दोन हजार चोवीसची निवडणूक ही काय कोणत्याच पक्षाला सोपी राहिलेली नाही. म्हणजे दोन हजार चोवीसची इलेक्शन हे तिरंगी होतंय का दुरंगी होतंय याच्यावर देखील भवितव्य बरंचसं अवलंबून असतं. तर दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये दत्तामामा भरणे उभे राहतात की अजून कोणाला संधी दिली जाते. तसंच शरद पवार गटाकडून हर्षवर्धन पाटील यांना संधी मिळ मिळणार. त्याचबरोबर तिसरी आघाडी जर महाराष्ट्र लेवलला झाली तर तिसऱ्या आघाडीचा देखील उमेदवार कोण आहे याच्यावरती देखील इंदापूर विधानसभेचं गणित बरंच अवलंबून असणार आहे. त्यामुळे आपल्याला येणाऱ्या काळातच लक्षात येईल की इंदापूरचा इंदापूर विधानसभेवरती कोण निवडून जाईल, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये इंदापुरातून आमदार म्हणून कोण जाईल, तर हे आपल्याला येणाऱ्या काळातच कळेल. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale patil, इंडिया माझा. इंडिया माझा या चॅनलला म्हणजे Bhimrao Kadale patil या चॅनलला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.